श्री तानाजी मोरे उर्फ आपले भाऊ, देवा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकारी अध्यक्ष यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचं जिल्हा परिषद शाळेतर्फे आणि आमच्या मुख्याध्यापकांतर्फे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत. पाहुण्यांच्या आगमनाने पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मन मंदिरात, हर्ष झाला मन मंदिरात. करीतो प्रेम भावे आपले, करीतो प्रेम भावे आपले स्वागत या वेडवालच्या विद्या मंदिरात, या वेडवालच्या विद्या मंदिरात. आमच्यावर भाऊंचं खूप प्रेम आहे, कारण मागच्या वेळेस पण आले होते तेव्हा खूप काही आम्हाला देऊन गेले, यावेळेस सुद्धा खूप देऊन खूप काही घेऊन आलेले आहेत. आमच्या बालगोपाळांवर, आमच्या विद्यार्थ्यांवर, आमच्या शिक्षकांवर भाऊंचं खूप प्रेम आहे. आम्ही आपले भाऊ सदस्य ऋणी आहोत. असंच प्रेम आमच्यावर वृद्धिंगत होत राहो ही सदिच्छा व्यक्त. धन्यवाद. या पुढील कार्यक्रम.
वेडवाल जिल्हा परिषद शाळेमध्ये देवा ग्रुप फाउंडेशन आणि तसेच इतर आपले स संस्था आहेत, त्यांचे मी नाव पुढे वेळात सांगेनच. या संयुक्त विद्यमानाने आपण आज कार्यक्रम लावलेला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष व आमचे मार्गदर्शक तानाजी माननीय तानाजी भाऊ मोरे यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये घेत असतो. तसेच आमचे आधारस्तंभ माननीय श्री सुजित पप्प्याभाई डोले यांच्या आदेशानुसार आम्ही हे कार्यक्रम सर्वत्र करत असतो. आज आपल्या या कार्यक्रमाला आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तानाजी भाऊ मोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. मी.